आणि आता एक ताजी अपडेट समोर येते, ती म्हणजे सकाळी सैफ अली खानच्या हल्ला प्रकरणात जो आरोपी पकडला होता त्या आरोपीला पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत पोलीस. संशयित आरोपी हा पुन्हा पोलिसांच्या ताब्यात असल्याचं कळतंय. या आरोपीची पुन्हा एकदा चौकशी केली जाणार आहे. चार तासापूर्वी पोलिसांनी या संशयित आरोपीला बाहेर ते घेऊन गेले होते. नेमकं या व्यक्तीला कुठे घेऊन गेले होते याबाबत पोलिसांकडून कोणतीही माहिती देण्यात आली नाही. मात्र या व्यक्तीला पुन्हा एकदा आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन घेऊन आलेले आहेत. विशाल पाटील आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विशाल, खरं तर ही लुकलाईक म्हणजे साधारणतः हल्लेखोरासारखी दिसणारी व्यक्ती होती म्हणून या व्यक्तीला घेऊन आल्याचा पोलिसांनी खुलासा केला होता. या व्यक्तीचा हल्ल्याशी कोणताही संबंध नसल्याचाही खुलासा पोलिसांकडून करण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा या व्यक्तीला घेऊन पोलीस स्टेशनला आणण्यात आलेला आहे. काय कारणं आहेत, काही माहिती मिळू शकली आहे का?
विनोदजी, saif ali khan हल्ला प्रकरणामध्ये पोलिसांना अद्यापही मुख्य आरोपीपर्यंत पोहोचता येत नाहीये. मात्र जो संशयित आरोपी पकडलेला आहे या आरोपीला एक चार तासापूर्वी पोलीस स्टेशनमधून बाहेर घेऊन घेण्यात आलं होतं. नेमकं या आरोपीला कुठे घेऊन गेलं होतं याच्या बाबतीत पोलिसांकडून अधिकृत माहिती दिली जात नाहीये. आता आम्ही पोलिसांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी असं सांगितलंय की आम्ही या व्यक्तीला अटक केलेली नाहीये, चौकशीसाठी म्हणून पुन्हा या व्यक्तीला आतमध्ये घेतलेला आहे, चौकशी जी ही केली जाईल अशा पद्धतीची माहिती पोलिसांकडनं दिली जाते. सकाळपासून जर आपण पाहायला गेलं तर पोलिसांकडनंच या आरोपीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की या आरोपीचा या हल्ल्याबाबतीत कुठल्याही प्रकारचा संबंध नाही अशा पद्धतीचं पोलिसांकडनं अधिकृतरित्या सांगण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा या आरोपीला बाहेर घेऊन गेले पोलीस आणि पुन्हा आता काही वेळानंतर या आरोपीला पोलीस स्टेशनला आणण्यात आलेला आहे. पोलिसांकडनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या, या संशयित आरोपीला आम्ही अटक दाखवलेली नाहीये. त्यामुळे नेमका saif ali khan वरती हल्ला करणारा आरोपी कुठे आहे, त्याच्या शोधाच्या बाबतीत काय झालं याच्या बाबतीत सुद्धा पोलिसांकडनं अधिकृत माहिती जी आहे ही दिली जात नाहीये. त्यामुळे वेगवेगळी पथकं या आरोपीला शोधण्यासाठी म्हणून बाहेर पडलेली आहेत. मात्र अद्यापही पोलिसांना या मुख्य आरोपीपर्यंत पोहोचण्यात यश जे आहे हे मिळत नाहीये. त्यामुळे नेमका saif ali khan वरती हल्ला करणारा आरोपी आहे कुठे हा एक प्रश्न जो आहे हा निर्माण झालेला आहे आणि यामुळेच पोलिसांच्या या शोध मोहिमेवरती सुद्धा एक प्रश्नचिन्ह जो आहे हा सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता या संशयित आरोपीची नेमकी काय चौकशी केली जाणार आहे ते पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. विनोदजी.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. या आरोपीला पुन्हा एकदा, या संशयिताला, खरं तर आरोपी नाही आहे, संशयिताला पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत पोलीस. चार तासापूर्वी त्याला घेऊन पोलीस बाहेर गेले होते. पोलिसांनी या व्यक्तीला कुठे नेलं या संदर्भात काहीही माहिती किंवा अपडेट्स उपलब्ध होऊ शकलेले नाही आहेत. मात्र पुन्हा एकदा या व्यक्तीला चौकशीसाठी वांद्रे पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय.